आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
मोखाडामधील आशे ग्रामसभेमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्याकडून ग्रामसभेची पायमल्ली. दिनांक 22/2/2024 रोजी आशे ग्रामपंचायतने विशेष gramsabha आयोजित केली होती. सदर ग्रामसभेला सर्व प्रशासकीय यंत्रणा उपस्थित होते आणि ग्रामसभेला 160हून अधिक ग्रामस्थ उपस्थित असता माननीय गटविकास अधिकारी मोखाडा, तहसीलदार साहेब यांच्या संयुक्त मते ग्रामसभेच्या अध्यक्षाची परवानगी न घेता तहकूब केली. सदर gramsabha तहकूब करण्याचे कारण विचारले असता कोरमचे कारण दाखवून माननीय गटविकास अधिकारी व तहसील साहेब यांनी ग्रामसभेतून पलायन केले. सदर बाब ग्रामस्थांनी उचलून धरता आमच्या ग्रामसभेची पायमल्ली केली म्हणून निषेध व्यक्त करण्यात आला. सदर घटनेची प्रशासनाने चौकशी करून जबाबदार प्रशासकीय अधिकारीवर योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी ग्रामपंचायतमधील ग्रामस्थांनी केली आहे. तालुका प्रतिनिधी दिलीप बुरंगेसह विजय कोरडे, Jee News Marathi, Mokhada.